Hello everyone, welcome back to my channel Army wife crazy life. मी समीक्षा स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज आहे आमचा जोधपूरमधला दुसरा दिवस आणि आज आम्ही चाललेला आहोत फिरायला, जोधपूर बघायला. तर इकडे रेडी झालेला आहो आणि युवी इकडे रेडी झालेला आहे. युवी से हाय. कॅप बघ, <laughs> कॅप रे वरच राहिली ना तुझी. आणि आता निघत आहे आम्ही. जेवण वगैरे झाले दुपारच्या आमचे आणि ही माझी मैत्रीण सोबत येत आहे आणि भाऊंना काही सुट्टी नाही मिळाली म्हणून ते नाही येणार आहे. आम्ही एवढे जण चाललेलो आहोत फिरायला. तर बघूया जोधपूर कसा आहे. तर आता व्हिडिओ कंटिन्यू करा. चला. तर ॲटो मिळाला आहे आम्हाला. थांबला नाही तो.
हा, हे टर्न कर.
अच्छा, येत आहे का तो?
हा.
साडी सेंटर बघूया. आम्ही पहिले सगळ्यात आधी शॉपिंगला चाललो आहे, त्याच्यानंतर बघणार काय बघायचं तर इथे. इथे आलेला आहो आम्ही घंटाघर मार्केटमध्ये. हे इथलं जोधपूरचं लोकल मार्केट आहे म्हणते. आणि घंटाघर पण कसं आहे ते बघूया आपण पुढे. हे आहे ना ते घंटाघर, हे आहे ते घंटाघर. बघू आतमधून कसं आहे तर. आणि हे इकडे सगळं असं मार्केट आहे आजूबाजूला आहे. घंटाघरच्या अगदी बाजूला जे दिसत आहे तुम्हाला, हा आहे तो मेहरमगड. इथून सगळं जोधपूर दिसतं म्हणतं. आणि तुम्हाला माहितच आहे जोधपूरला ब्ल्यू सिटी म्हणते आणि त्या गडावरूनच दिसतं ब्ल्यू सिटी. आणि हे आहे घंटाघरच्या आजूबाजूचं पूर्ण लोकल मार्केट. हा पिजन.
या घंटाघरची शॉर्टकट अशी माहिती म्हणजे ही जी घंटाघरची इमारत आहे ती शंभर फीट उंच आहे आणि तीन मजली हे घंटाघर आहे. त्यानंतर यामध्ये लागलेली जी घडी आहे ती एकशे बारा वर्ष जुनी घडी आहे. तर बस एवढी शॉर्टकट माहिती आहे माझ्याकडे घंटाघरची. त्यानंतर जवळच घंटाघरच्या बाजूला ट्रेडिशनल राजस्थानी बांगड्या होलसेल दुकान होतं हे. तर म्हटलं इथे बांगड्या बघावं. आईने मला पहिलेच सांगितलं होतं येताना माझ्यासाठी राजस्थानी बांगड्या आणशील म्हणून. तर इथे खूप साऱ्या व्हेरायटीच्या वेगवेगळ्या अशा बांगड्या आहेत, तर तुम्हीसुद्धा बघा. पुढे खूप सुंदर सुंदर बांगड्या होत्या, पण या बांगड्या खरंच खूप महाग होत्या. राजस्थानी बांगड्या खूप महाग असतात. त्या ओरिजिनल ज्या स्वतः तयार करतात त्या बांगड्या खूप महाग असतात आणि जे लोकल दुकाना दुकानात असतात आणि त्याच्यामध्ये आणि या बांगड्यांमध्ये फरक असतो. कारण आम्ही दुसऱ्या पण बांगड्या शंभर शंभर रुपयाला घेतल्या, तर त्याच्यामध्ये आणि इथल्या बांगड्यांमध्ये भरपूर फरक होता. तर बघा किती सुंदर सुंदर बांगड्या होत्या, मी तुमच्यासोबत शेअर करते.
आप निकाल के कलर ऐसा ही दिखाओ ना, थोड़ा कलर का
युवी ते
नारियल
युवी जाते समय ले लेंगे, ठीक है।
भैया, ये देख लेंगे
सब देख लो, फिर मैं आप कहोगे जो निकाल दूंगा।
पण कलर येलो एकदम.
बहुत प्यारा चलता है। ये तो भरमत पहने ना, तो इसमें यही मिलता है कलर।
और याच्यावर डिझाईन.
इसमें येलो है, बेबी पिंक है, कलर तो मैं दे दूंगा आपको।
ये कलर है इसमें और
दो दो ही, ज़्यादातर दो ही चलता है।
हो घ्यावा की. होईल ना ग आई, होऊन जाईल.
हम्म.
हा.
साईज बरोबर आहे ना तुझी?
मला थोडं आई म्हणे माझ्या माझ्यापेक्षा थोडं ढिलं.
हम्म हम्म.
मला ढिलच होत आहे ना. तर हे बघ, तुला सांगते.
बघा, बांगड्यांवर किती सुंदर वर्क केलेलं होतं आणि खूप वेगवेगळ्या प्रकारच्या बांगड्या होत्या इथे.
आपण आधी हे बघितले होते ना?
हा हा, तेच बघा.
फक्त याच्यामध्ये पेंटिंग वाला आहे.
हम्म.
त्या आपण स्टोन मध्ये घेतल्या ना.
हम्म.
ये क्या प्राइस की है? ब्ल्यू कलरची घरं, जयपूर जोधपूरची ब्ल्यू कलरचे घर आहे तिथे.
आणि इकडे चाललेला आहो आम्ही साडी मार्केटमध्ये आणि जातानाच हे दुकान लागलेलं आहे आम्हाला ज्वेलरीचं.
शंभरला तीन म्हणत आहे ना. बघ बघा इयरिंग्स.
मला त्या पॅकेट मधलं छान वाटत आहे थोडं.
हम्म
पॅकेट मधलं.
ए, इयरिंग्स छान आहे का दर्शू?
हम्म.
इयरिंग्स ना, हे इयरिंग्स खूप छान आहे, पन्नास पन्नास रुपयाला.
कंपनी की आएगी दीदी, ये जूस का ब्रांड की ऐसी
कलर नाही सुचत आहे कुठला घ्यावा.
कितने महीने तक नहीं सूखेगी, इतना बता दो आप।
हा पण छान वाटतंय पॅटर्न.
ड्रेस पाहना.
ड्रेसच नाही आठवून राहिले मला तर आता.
एक्सपायरी लिखी है साहब,
तसंच होते, मला आठवतच नाही.
मग अशातून घे की ते कशावर पण होती.
दो हजार छब्बीस तक है ना, कहीं नहीं सूखने वाली है कंपनी की चीज।
हा चांगला वाटतंय कलर है ना?
कंपनी की तो फिर वो हमारा वो थोड़ी रहता है, एम आर पी आती है ना इस पे तो।
हा पण छान. आणि हे हा पण आवडला मला.
तरी मस्त आहे ते कानातले, छान असे भरून वाटतात.
हा, हे कानातले छान, पण याचा कलर
नाही मग.
हा, हे पण बघ किती सुंदर आहे,
हा, काहीतरी वेगळे आहे.
है ना?
हम्म.
भैया इसमें है कि कोई और कलर? इसमें कलर है?
इसमें तो यही आया कलर।
अच्छा, कलर ही ये आया है, कॉपर टाईप आहे. याच्यावर ना दर्शू पण हा गोल्डन छान वाटते, कॉपर नाही चांगला वाटत.
हा हा, अरे ते गोल्डनचे ब्लॅक टी शर्ट ब्लॅक वर छान वाटत.
कॉपर कशावर घालणार? हा हा, हे चांगलं वाटेल का कशावर?
हे बघ, असा कलर पाहिजे होता.
हा, असा कलर पाहिजे.
बघा इयरिंग्स किती सुंदर आहे, खूप छान छान व्हेरायटी होते कमी रेटमध्ये. तुम्हाला कुठला आवडला आहे कमेंट्समध्ये नक्की सांगा. मी भरपूर इयरिंग्स घेतलेले आहेत तसे इथून.
कोणते?
हे घेऊ की हे घेऊ?
हम्म. हे छान वाटत आहे.
भैया ये इयरिंग्स दे ना. साडी पण किती सुंदर सुंदर आहे, छान आहे.
कुठले इयरिंग्स घेतलेले आहे आणि घेणार घेत आहे ते तुमच्यासोबत घालून शेअर करत आहे. बघा कसे दिसत आहे.
हो.
छान वाटतंय ना? मी घाल.
छान छान वाटत. हा, चांगले वाटत.
ये वाले वो डेली यूज वाला है,
चांगलं आहे का?
असं असं करा.
बड़े के छोटे हैं।
माझं काना कानाने का? हा
क्लेचर ये वाला हंड्रेड है ना,
तो घेतला होता ना तो तुम्हाला, हा हाच ना?
हा हा, तो आवडला मला.
बस.
हो गया।
एवढं सामान आहे या दुकानामधून घेतली केलेली आहे आम्ही शॉपिंग. इकडे आलेलो आहो, इकडे सगळे साडी मार्केट आहे म्हणते. हे बघ दर्शू, इथे हे ड्रेस छान आहे मुलींचे छोट्या. वाव, कशी पाहत आहे.
वाव म्हटल्यावर
<laughs>
तर आम्ही साडी मार्केटला आलो होतो. हे आहे नाकोडा साडी फॅशन. या नाकोडा साडी फॅशनचं इंस्टाग्रामवर पेज होतं, मी बघितलं होतं म्हणून या शॉपमध्ये आलो होतो. तर जेवढ्या ऑनलाईन साड्या दाखवत होत्या त्या फोटोमध्ये एवढ्या फ्रेश वाटत होत्या आणि इथे येऊन ओरिजिनलमध्ये या काही एवढ्या फ्रेश वाटत नव्हत्या. फक्त इथली मला जी एक साडी होती ती खूप आवडली होती, बाकी एवढ्या काही विशेष वाटल्या नाही मला. आणि थोड्या महाग होत्या, तीन चार हजारवाल्या ज्या आवडत होत्या त्या तीन चार हजारवाल्या होत्या, पण एवढ्या काही महाग घ्यायच्या नव्हत्या सध्या, म्हणून राहू दिली. आणि ही जी साडी आहे जी मला खूप आवडली होती, ही साडी तर ही एक साडी आवडली होती मला. आणि यानंतर आम्ही बाकी फिरायला वगैरे गेलो होतो. तर व्हिडिओ मोठा होईल म्हणून ते सगळं तुमच्यासोबत मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर असं झालं आजचं फिरणं आमचं, अशी झाली आमची शॉपिंग. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.